तर सकाळची वेळ आहे, इथं भाकऱ्या बनवते मी गरम गरम, आणि इकडे बनवते चण्याची भाजी कढईमध्ये, ॲल्युमिनियमची कढई, आणि पण माझी फेवरेट आहे. इथे चणे मी बॉईल करून स्मॅश केलेत बघा, अर्धे स्मॅश केलेत आणि हे बटाटा स्मॅश केलाय. म्हणजे याला कशी वाटणाची गरज लागत नाही, मस्तपैकी भाजी होते. मसाला ॲड करूया, कांदा लसूण मसाला काढावा लागेल. तर मालवणी मसाला, मालवणी मसालाच बनवते. मालवणी मसाला घेऊ ना, हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला पावडर, हा थोडा अजून दुसरा मसाला, अजून मसाला दुसरा, आणि हा मटन मसाला चण्याच्या भाजीमध्ये. हे बघा, हा राजेशचे मस्त लागतात मसाले. मिक्स करूया मस्त. टोमॅटो टाकायचं विसरली, आता टोमॅटो टाकायला पाहिजे, बघूया. हे बघा पाणी ॲड केलंय मस्त, तर चांगली भाजी होईल. बघा अजिबात मसाल्याची गरज लागत नाही. वरतून पाहिजे तर कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर आहे माझ्याकडे. कोथिंबीरचा भंडाराच आहे आपल्याकडे मस्तपैकी. तर निवडून नाही ठेवलेले मी, कारण दांड्यांसकट टाकते, कारण मसाल्यामध्ये पण मी वापरते ना वाटण कांदा खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये अशीच वापरते. आणि ही घेऊया आपली कोथिंबीर. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा. आणि सगळ्यांना प्रथम शुभ सकाळ. आणि मस्तपैकी आज वातावरण पण झालेलं आहे, पाऊस पण मस्त पडतोय कालपासून, रात्रीपासूनच पडतोय असं वाटतंय मला. आणि थंड, एकदम थंड वातावरण झालेलं आहे. आणि बस आता सगळं माझं झालं, स्वयंपाक वगैरे, टिफिन झाले मुलांचे, मुले स्कूलला गेली, मिस्टर दुकानात गेले आणि आता मी पाठवून जाणार. आणि पाठवून जाणार म्हणजे कसं, माझं सगळं आवरते, त्याच्यानंतर मी जाते. आता निघतेच आहे, त्याच्या अगोदर मी दहा पंधरा मिनटं व्हिडिओ बनवते आपल्या रोजची. आता नवीन सिरीज आपली चालू केलेली आहे ना, गप्पा गोष्टी. तर आजचा विषय काय आहे, तर बऱ्याच वेळा मला असं विचारले, म्हणजे विचारलेलं असेल की ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका. तर मान्य आहे मला ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका, पण आता आपण ॲल्युमिनियमची जी पहिल्यापासून वापरते ती आपण फेकू शकत नाही ना. आणि कशी आपण बघा, माझ्याकडे स्टीलची भांडी पण आहेत जेवणाची, मातीची भांडी पण आहे, भिडाची भांडी आहे, अजून सांगते तुम्हाला कुकर आहे स्टीलचं, सगळ्या गोष्टी आहेत. पण ते बोलतात ना आपल्याला एक सवय झालेली असते पहिल्यापासून. आता एवढी अठरा वर्ष झाले ॲल्युमिनियमची भांडी आहेत आईने दिलेले, तर पहिल्यापासून तर ॲल्युमिनियमच चालत आलेलं आहे. आणि एकाएकी आपण ते प्लॅस्टिक बंद करा, हे ॲल्युमिनियम वापरू नका, जसं जसं बोलतो ना आपण काळ बदलत जा जाते तसं जसं आपण, तर मी नाही बदलू शकत. कारण कसं आहे, मला ती सवय झालेली आहे त्या भांड्यांची आता. आणि कसं आपण किती पण प्रयत्न केला ना तर आठ दिवस आपण भारीत बारीक करू आणि त्याच्यानंतर नाही, परत आपल्या आहे ते सवय लागते, लागलेलीच असते ना आपल्याला, बदलण्याचा प्रयत्न केला तरी. आणि आपण एवढ्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातो, कुठे बाहेर धाब्यावर वगैरे जातो, तिथे पण एवढी मोठी स्टीलची भांडी किंवा भिडाची भांडी अशी वापरत नाहीत. काय काय ठिकाणी ते क पितळेची भांडी वगैरे वापरतात, एकदम मोठे फाय स्टार वगैरे हॉटेल असतात तिथे, ते पण माहीत नाही कारण आपण आतमध्ये जाऊन चेक करत नाही. पण बाकी ठिकाणी तुम्ही बोलाल आपल्याला चटपटीत, आपण मिडल क्लास म्हणजे कसं आपण चटपटीत असं खाण्याचा पदार्थ बघतो. मिडल क्लास काय कुठून मिडलपासून हायपर्यंत घेतलात तरी असं चटपटीत खाणं आपल्याला आवडतं, असं मधल्या वेळेत वगैरे कसं संध्याकाळचं असं. तर ते पण बघा ॲल्युमिनियमचीच भांडी असतात ते, अशी दुसरी नसतात. तर आपण घरात वापरलं तर काय होतं, आपण एवढी फेकून देऊ शकत नाही. मध्ये तर ते ट्रेंड निघालेलं की प्लॅस्टिकच्या व वस्तू फेकून द्या. आता प्लॅस्टिकच्या एवढ्या पण आपण म्हणजे बोलतो ना आपण आवडीने घेतलेल्या असतात त्या एवढ्या फेकू पण शकत नाही ना. तर माझ्याकडे प्लॅस्टिक पण आहे, काचेच्या बरण्यापासून चिनी मातीच्या बरण्या पण सगळ्या प्रकारच्या आहेत वस्तू. पण ह्या वस्तू आपण ज्या आपल्याला म्हणजे मनापासून आवडल्या असतात त्या आपण फेकू नाही शकत. ये ये तर असं आहे. तर एकाएकी कसं बदलणार ना आपण. आणि आमचं कसं असतं, तिथल्या तिथं बनवलं गरम गरम की लगेच काय खातो आम्ही. आणि माऊ ओरडतो आमचं, आमचं कसं लगेच बनवायचं आणि लगेच खायचं असं आहे. तर काय नाही, असं पहिल्यापासून चालत आलेलं आहे. तुम्ही माझ्या चांगल्यासाठीच सांगता की स्टीलची भांडी वापरा. कधी कधी रिप्लाय द्यायला मिळत नाही, पण बोलले की चला आज बनवतेच आहे. तर आणि कढई विषय हा म्हणजे कसा लेडीज लोकांचा एकदम कढईमध्ये म्हणजे कसं एकदम मस्त ब टोपात भाजी बनवणं बनवणं हा टोपात कशी आपण आमटी भात, पण कढईमध्ये भाजी बनवणं म्हणजे एक वेगळंच वाटतं असं काहीतरी असं आहे. आणि पितळेची भांडी वापरली किंवा अजून कोणती वापरली, जास्तीत जास्त बघा स्टीलची भांडी, पितळेची भांडी, पितळेच्या भांड्यांना कलई करावी लागते. आणि स्टीलची भांडी जास्त किती जाड घेतली तरी ती मध्ये काळी पडतात किंवा ते पण लेअरच असतात ना शेवटी, असं आहे. असं प्रत्येकाला पटेल, माझे विचार नाही पटणार, पण बघा पहिल्यापासून जे चालत आलेले ते मी सांगते. सगळ्याच गोष्टी आपण मिडल क्लासवाले आपण सगळ्याच गोष्टी आपण माझ्याकडे आहे तरी मी वापरत नाही, कारण ही पूर्वीपासून माझी म्हणजे सवयच आहे. अठरा वर्ष होऊन गेले, जेवणाची टोपं माझी तशीच आहेत, असं आहे. तर चला, आणि आता आज बनवले चण्याची भाजी मस्त आणि भाकऱ्या बनवल्या. आणि आळूवडी कालची शिल्लक होती, ती माझ्या मुलाला खूप आवडते आळूवडी, असं आहे. आणि आता दुकानात जाते, तयार वगैरे झाले. माऊची गडबड चालू आहे, इकडून तिकडून पाणी भरलं, सकाळी उठल्यापासून पाणी भरलं, सगळी कामं झाली, कपडे राहिले. आणि दुपारी येऊन मग डाळ भात करायचा मस्तपैकी गरम गरम. आणि परत दुपारी आमची भाजी वेगळी असते, सकाळची भाजी वेगळी, दुपारची भाजी वेगळी आणि संध्याकाळची भाजी वेगळी असते. आता ह्याचे प्रमाण खूप वाढलेले आहेत, अटॅकचे म्हणा हे ते. आणि हा का आपण आपल्याला बोलतो ना जेव्हा मरण तेव्हा तेव्हा सुचत नाही, पण जेणेकरून आपल्याला असं दिसेल ना कोण, तर जोराजोरात खोकायला लावायचं, म्हणजे कसं पंपिंग होतं त्याच्यासाठी. तर ज्यांना असं कुणाला असं दम दम भरल्यासारखा किंवा घाम येण्यासारखं असं वाटलं तर त्यांनी म्हणजे असं जोराजोरात खोकायचं, म्हणजे खोकलं की कसं सगळं असं पंपिंग आपली चालू राहते त्याच्यासाठी. जर एखाद्याचं हे झालं तर चांगलीच गोष्ट आहे, असं नाही तर बोलतात ना जून जुलै महिना हा एकदम माणसांचा यात, तर या वर्षी आमच्या ह्या साईडला खूप खूप लोक आता हे झालेत, बेकार वाटतं. आणि आजकाल अटॅकचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, तर खूप बेकार वाटतं. म्हणजे आपण डोक्यात विचार तोच येतो, काय होणार पुढे, काय होणार, हा असं आहे. बेकार परिस्थिती चालली आहे, कारण जेवणामध्ये बाहेरचे फास्ट फूड असे एवढे वाढलेले आहेत. तर मुलांना पण बघा, माझी घेतलीत काय आणि तुमची घेतलीत काय, सगळ्यांचं क्वचित अशी मुलं असतात की जास्त, तर वडापाव म्हणा, चायनीज भेल हे पदार्थ असे पद एवढे वाढलेत की खूप डेंजर असं झालं. आणि जास्त करून माझ्या मते मुलांना चायनीजचे पदार्थ पदार्थ असतात ना ते टाळावेच, कारण त्याच्यात जो अजिनोमोटो असतो ना तो एकदम डेंजर असतो, असं आहे. आता आपण हे त्या लोकांचे पदार्थ खातो, पण ते लोक बघा उकडलेलेच खातात आणि आपलेच जिभेचे चोचले बाहेर जे बोलतात ना भरपूर असतात, असं आहे. आपल्या रोजच्या जेवणात जसं जेवण आपलं स्व संपूर्ण स्वयंपाक असतो तसं हिरव्या भाज्या, फळभाज्या, सॉरी म्हणजे हिरव्या भाज्या म्हणजे कोणत्या पालेभाज्या आल्या, फळभाज्या पाहिजेत रोजच्या, म्हणजे कशा आठवड्याचा मेनू ठरवून ठेवा. आणि काकडी, कांदा, मिरची पण आपल्या शरीरासाठी चांगली असते, पण कोण खातं कोण नाही खात असं आहे, पण मिरचीचं पण हे असावं. तर चला मी आता दुकानात जाते, नंतर मग बघूया कंटिन्यू केला तर, नाहीतर मी तुमच्या प्रश्नांची उत्तर दिलेले आहे, राग मानू नका. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमचा माऊ बघा. माऊ माऊची आमची बॅटरी चालूच असते. आता माऊ झोपायला बघतोय है ना माऊ, हे बघा, चल ये ये माऊ, ये मा, चला.
बाय. देवासाठी आणलेले आहेत हार मस्तपैकी, मस्त वाटतात ना झेंडूची फुलं. मला येलो कलर खूपच आवडतं. आणि आता पावसाळा गेला की आपली पंढरपुरीची फुलं मस्तच वाटतात, ते हार मला खूप आवडतात. आणि इकडे बघा मस्त आता पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त वाटतं हिरवगार एकदम. याची वाढ होत चालली आहे, कारण एकाच कुंडीमध्ये किती झाड आहेत. आंब्याचं झाड, हळदीचं झाड, इडलीवाला अजून पावपाव चालूच आहे त्याचं, दुपार झाली तरी त्या इडल्या संपूनच जायचं वाटतं इडलीवाला. पॉ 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 नुसता पॉ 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 पॉ.